तुला सांगते ना, मुळात बाईचा जन्मच वाईट आणि त्यातून रंडकेपणा तर अवघड आहे ग बाई. त्या अंधाऱ्या खोलीत बसणं, कुठं सणावाराला मिरायचं नाही, कार्यक्रमाला कुठं दिसायचं नाही, कोणाला तोंड दाखवायचं नाही, ना गोडाधोडाचं खायचं ना तेलकट तुपकट खायचं. सदान कदा आपलं देवपूजा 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 करत बसायचं. तरी बरं हो, तारा तूच गोडधोड खावयास देते, तेलकट तुपकट खावयास देते, केस तुझे शाबूत. नाहीतर आमचं बघ, आमच्या मागं कुणी नव्हतं. रात्री झोपले आणि सकाळी उठली तर तुळतुळी टक्कल. नवरा म्हणजे काय ते सुद्धा कळत नव्हतं ग. तरी बरं हो, तू आमच्या हरीच्या घरात पडलीस ते, म्हणून तरी मुलीसारखी वाढतेस तू. नाहीतर आम्ही फुटक्या नशिबाच्या, आयुष्य गेलं आमचं. मुष्टी काढा, भांडी घासडा आणि देव देव करा.